मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही लाडक्या बहीण योजनेसाठीचा अर्ज केला असेल आणि तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी या दिवशी तीन हजार रुपये मिळणार आहे. शासनाने याची तारीख आता घोषित केलेली आहे. या अगोदर एकोणावीस तारीख सांगितली होती, परंतु आता या ठिकाणी जे आहे तारखेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर तारीख काय आहे संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला तत्काळ सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत एक कोटीहून अधिक या ठिकाणी जे काही अर्ज आहेत हे म या ठिकाणी छाननी करण्यात आलेली आहेत आणि या अर्जामधून आता जे काही पात्र असतील त्यांच्या बँक खात्यामध्ये महिलांना तीन हजार रुपये हे सतरा ऑगस्टला जमा होणार आहे. म्हणजेच रक्षाबंधनाच्या पूर्वीच ही महिलांना ओवाळणी या ठिकाणी मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. मंत्रिमंडळमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता एकोणावीस ऑगस्टला नव्हे तर या ठिकाणी आता या योजनेचा हप्ता म्हणजेच तीन हजार रुपये हे सतरा ऑगस्टला रक्षाबंधनापूर्वीच महिलांना मिळणार आहे. तर ही होती एक अतिशय महत्त्वपूर्ण योजनेची माहिती. मित्रांनो, तुमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही हे तुम्ही मोबाईल ॲप्लिकेशनमधून चेक करू शकता. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.